shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण व्रत करत असतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीला आपल्याला एक सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरात पैसा, धनसंपत्तीही येऊ लागेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशी सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि तसेच एकादशीच्या दिवशी जप, तप, दान धर्म हे देखील केलं जातं. या दिवशी दान धर्म केल्याने त्याचे पुण्य कितीतरी हजार अधिक पटीने आपल्याला मिळत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी जो भक्त उपवास करून विधिपूर्वक भगवंताचे पूजन करतात त्यांच्या सर्व कष्टाचे निवारण होते. सोबतच अनेक वाईट कर्म आणि पापातून अशा व्यक्तींची मुक्ती होते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. म्हणून या दिवशी अनेक जण प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावर पिवळी वस्त्र किंवा लाल वस्त्र ही आपल्याला परिधान करायचे आहेत. यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो हा तुम्हाला ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्तीही नसेल आणि फोटोही नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला या शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्ही स्नान घालू शकता. यानंतर ना आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा सुगंधित वातावरणात आणि प्रसन्न वातावरणात जर आपण उपाय केले तर ते उपाय आपल्याला पटकन फळ देत असतात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी या संपूर्णपणे नष्ट होऊन फक्त 24 तासातच आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. बऱ्याच वेळा आपल्या घरातले व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनतच करत असतात, परंतु कितीही कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा हा येत नाही किंवा पैसा आलाही तरीही तो आपल्याकडे स्थिर राहत नाही, आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा पुन्हा घरातून बाहेर निघून जातो. यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या या निर्माण होतात. त्याचबरोबर आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, सतत कामामध्ये अडथळे, विघ्न येत असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहील, पैशामध्ये वाढ होईल. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. बघा, आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा पूजेमध्ये सुपारीचा वापर हा असतोच. पूजेमध्ये जर सुपारी नसेल तर ती पूजाच अपूर्ण मानली जाते, कारण सुपारीला श्री गणेशाचं रूप मानलं जातं. सुपारी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत आणि बुधवार हा बाप्पांचा असणारा वार आहे आणि या दिवशी ही एकादशी आलेली आहे. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. जर त्यांच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारी नसेल तर त्यांची देखील पूजा ही पूर्ण होत नाही. सुपारीचा पूजेमध्ये वापर केल्याने सुख समृद्धी तसेच घरामध्ये बरकत येते. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते वाढत जातात आणि घरामध्ये सदैव लक्ष्मी ही नांदत असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक सुपारी लागणार आहे. नवीन कोरकरीत तुम्हाला सुपारी घ्यायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये एखादी सुपारी असेल आणि ती तुम्ही पूजेमध्ये वापरलेली नसेल तर ती सुपारी तुम्ही घेऊ शकता. जर पूजेमध्ये वापरलेली असेल तर तुम्हाला एक नवीन दुकानामधून सुपारी आणायची आहेत. सुपारी आणताना चांगली आणायची आहेत, कुठे किडलेली किंवा खराब झालेली, काळी पडलेली सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली सुपारी आणायची आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये सांगितल्याप्रमाणे विष्णूंची पूजा करून घ्यायची आहेत आणि देवघरासमोरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
दिवा सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तामणामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सुपारी ही तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याची पेस्ट बनवायची आहे. गंध तयार करायचा आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती तुम्हाला अगदी चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर या तांदळावरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे किंवा तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. यानंतर या विड्याच्या पानावरती किंवा तुम्हाला या नाण्यावरती ती सुपारी जी आहे तर ती स्थापित करायची आहे. सुपारी त्यावर तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याकडे तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, एखादा व्यवसाय असेल तो तुमचा चांगला चालत नसेल, धनलाभ होत नसेल, तर जी तुमची समस्या आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. हे विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. यानंतर संपूर्ण दिवस ही सुपारी तुम्हाला तिथे तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा वार आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर एक पिवळ्या रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये तुम्हाला ती सुपारी, ते 1 रुपयाचं नाणं, विड्याचं पान असेल तर निर्माल्यामध्ये टाका, नाणं तुम्ही घेतलेलं असेल तर 1 रुपयाचं नाणं आणि जे तांदूळ आपण अर्पण केले होते चिमूटभर त्यातले तुम्हाला 21 अखंड तांदूळ काढायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. आणि यानंतर ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला जिथे तुम्ही घरामध्ये पैसा ठेवता, धन ठेवता, दागदागिने ठेवता अशा ठिकाणी कपाटामध्ये तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. जर तुम्हाला कपाटामध्ये ठेवणं शक्य नसेल तर तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा तुम्ही ही सुपारी ठेवू शकता किंवा तुम्ही ही सुपारी जर तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही सुपारी ठेवू शकता. त्याने धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते आणि आपल्याकडे पैसाच पैसा हा येत राहतो. त्याचबरोबर अडलेल्या कामांसाठी सुद्धा तुम्हाला एक एक उपाय सांगणार आहेत. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुम्ही एखादी नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जात असेल तर तिथे तुम्हाला यश मिळत नसेल किंवा इतर कुठलं काम तुम्ही करण्यासाठी जात असेल आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर अशा वेळी तुम्हाला 2 फुलाच्या अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे.
या दोन वस्तू तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाचं काम करणार आहे त्यावेळी तुम्हाला एक लवंग ही तोंडात टाकायची आहेत आणि सुपारी ही तुमच्याजवळ ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाचं काम पूर्ण करून रिटर्न येशाल त्यावेळी तुम्हाला येताना ती सुपारी जी आहे तर ती एखाद्या गणपती मंदिरामध्ये ठेवून यायची आहेत किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ ठेवली तरीही चालेल. अशाने बघा आपली कामं जी आहेत तर ती निर्विघ्नपणे पार पडतात, प्रत्येक कामात यश मिळते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.